नाही नाही, हे थांबता येईल म्हणजे. हां, इथे इथे.
थोडं साईड द्या ना.
नाही नाही.
काय त्याला आपण होईल आता इथे थोडे सणासुदीचे दिवस, काय मीडियाशी बोलायचं आहे का?
हो, बोला ना.
त्याला प्रश्न विचारायचे, तिकडे खाली करा सगळं नॉर्मल.
जरा मागे.
घ्या. मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही, राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधलेलं नाही. जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना पी सी दिलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टाच्या केसामध्ये केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही. एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर, हा एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामार्गच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे, ह्या बा-, सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो, मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्याचं सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार. तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार. माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत, जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नये एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल, एवढं विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो. त्याचबद्दल आता एस पी आणि ॲडिशनल एस पी मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे. काही आता ह्या पुढे होणार नाही, हे काय कोण अतिरेकी नाही, सगळं नॉर्मल आमच्या दोडामार्गमध्ये केलं जाईल.
बरोबर.
काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या, त्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे. त्या दिवशी आय जी संजय दराडे पण इथे येऊन गेले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता दोडामार्गमध्ये असे कुठलेही उगाचच्या नाकाबंदी, उगाचचं वातावरण तंग असं आहे असं काही होणार नाही, या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे.